आमचे स्नेही निलंगा तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील धडाडीचं व्यक्तिमत्व, मोगाव गावचे माजी सरपंच, निलंगा पंचायत समितीचे माजी सदस्य, निटूर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य, निलंगा तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेचे माजी सदस्य आणि डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांचे विश्वासू आदरणीय श्री धुमाळ सर यांना वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या भगव्या शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो अशी त्यांना या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सरांना या ठिकाणी वाढदिवसाच्या परत खूप खूप शुभेच्छा देतो. सरांच्या शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांच्या विद्यार्थ्यांनी, त्यांच्या स्टाफनी, सरांचा आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी सरांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आणि वाढदिवस साजरा करताना एवढा आनंद झाला की खरंच शाळेतले विद्यार्थी एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून आज सरांचा उल्लेख पण झाला आणि खरंच सर हे एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून या ठिकाणी आज आपल्याला पाहण्याचा योग आला आणि सर्वां सरांनी सर्वांनाच या ठिकाणी केक पण भरवला. सरांचाच वाढदिवस होता तरी पण सरांनी सर्वांना या ठिकाणी केक भरवला. नंतर आम्ही सर्वांनी या ठिकाणी सरांना शुभेच्छा दिलो आणि या ठिकाणी आपल्या निघालो.